आपण पाहताय Mahadhurala.
Shivaji Maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी करणाऱ्या प्रशांत कोरटकरला आज न्यायालयात हजर करण्यात येणार होते. जुना राजवाडा पोलीस ठाण्यातून त्यांना एका वाहनातून नेण्यात येणार होते. त्यामुळे तिथं संतप्त शिवप्रेमी तिथं जमा होते, पण पोलिसांनी मागच्या दरवाजातून त्याला न्यायालयात हजर करण्यासाठी नेल्यामुळं संतप्त शिवसैनिक यांनी प्रचंड इथं दंगा केला. कारण पोलिसांचा कोरटकर जावाई आहे का असा थेट सवाल संतप्त शिवसैनिकांनी केलेला आहे. पत्रकार, पोलीस हे आणि सगळे शिवप्रेमी एका ठिकाणी कोरटकर याची प्रतीक्षा करत होते आणि पोलिसांनी मात्र गनिमी कावा करत दुसऱ्याच मार्गातून कोरटकरला न्यायालयात हलवलेलं आहे. त्यामुळं नि निषेध करण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी जे शिवप्रेमी थांबले होते त्यांनी या संदर्भातला प्रचंड राग व्यक्त केलेला आहे. पोलिसांनी गनिमी कावा करत प्रशांत कोरटकरला मागील दरवाजाने न्यायालयात हजर केलेला आहे. यामुळं पुढच्या दरवाजात आंदोलन करण्यासाठी उभे असलेल्या शिवसैनिकांनी, एकूणच शिवप्रेमींनी मोठ्या प्रमाणात राग व्यक्त केलेला आहे. पोलिसांना अनेकांनी सरळ सरळ थेट सवाल केला की का या पद्धतीनं कोरटकर याला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एकूणच तणावाची परिस्थिती होती, त्यामुळं काहीतरी अनुचित प्रकार होण्याची शक्यता होती. ही शक्यता असल्यामुळं पोलिसांनी मागील दरवाजाने कोरटकरला न्यायालयात नेलेलं आहे आणि पुढच्या दरवाजात सगळे शिवप्रेमी त्याची प्रतीक्षा करत होते. कोल्हापुरी पायतान घेऊन ते प्रतीक्षा करत होते. काहींनी चिल्लरसुद्धा आणली होती त्याच्यावर टाकायला, पण पोलिसांनी दक्षता घेत मागील दरवाजाने थेट कोरटकरला न्यायालयात नेलेलं आहे. यामुळं कोल्हा कोल्हापुरात भवानी मंडप परिसरात एकूणच तणावाची परिस्थिती होती, पण पोलिसांनी अतिशय दक्षता घेत दुसऱ्याच दरवाजानं त्याला नेल्यामुळं तणाव निवळलेला आहे.
हजर करण्यासाठी काही वेळातच पोलीस जुना राजवाडा पोलीस ठाण्यातून बाहेर काढणार आहेत.
मात्र एकूणच या पोलिसांच्या दक्षता घेतल्यामुळं शिवसैनिक आणि शिवप्रेमी जनतेत मात्र प्रचंड राग व्यक्त होत आहे.
त्यामुळे तत्पूर्वी कोरटकरांचा संताप आहे तो पोलीस ठाण्याच्या मार्गाने होतोय. प्रशांत कोरटकर यांनी छत्रपतींच्या बद्दल शिवमनात राज्यभरात संताप आहे तो दिसून येतोय. प्रशांत कोरटकर हे वक्तव्य केल्यानंतर त्याच्यावरती इंद्रजित सावंत यांनी गुन्हा दाखल केला. इंद्रजित सावंत यांना धमकी प्रकरणात.